नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 6 जून 2025च्या खूप महत्त्वाच्या काही 10 चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या अगोदर आपण काय करूयात, कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात. तर कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर खालीलपैकी कोण क्लब फुटबॉलमध्ये 800 गोल करणारा पहिला फुटबॉलपटू ठरलेला आहे? तर क्रिस्टियानो रोनाल्डो हा. यानंतर IPL 2025 चे विजेतेपद कोणी पटकावले? तर RCB ने. यानंतर भारतातील एकूण रामसर स्थळांची संख्या किती झालेली आहे? तर 91 झालेली आहे. यानंतर 26व्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये आपल्या भारताने एकूण किती पदके जिंकली? तर एकूण 24 पदके जिंकली आहेत. यानंतर विद्यार्थ्यांनो, ऑपरेशन स्पायडर वेब कोणत्या देशाने सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे युक्रेन या देशाने. यानंतर ऑडी इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर अलीकडेच कोण बनले? तर नीरज चोप्रा. यानंतर 2025च्या आर्थिक वर्षासाठी आपल्या भारताच्या GDP वाढीचा SBIचा अंदाज किती टक्के आहे? तर 6.5% असा. यानंतर जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर 5 जून या दिवशी. यानंतर 80व्या संयुक्त राष्ट्र महासभेच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची निवड करण्यात आली? तर ॲनालेना बेअरबॉक यांची निवड करण्यात आलेली आहे. यानंतर 10वा प्रश्न होता कालचा, तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 6 जून रोजी जगातील सर्वात उंच पुलाचे उद्घाटन करणार असून तो कोणत्या नदीवर बांधला आहे? तर चिनाब या नदीवर. यानंतर विद्यार्थ्यांनो, 11वा प्रश्न, तर काल आपण 15 प्रश्न घेतले होते. तर आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संस्थेच्या अध्यक्षपदी कोणत्या देशाची निवड करण्यात आली? तर आपल्या भारत देशाची. यानंतर आपल्या भारतामध्ये कधीपासून जातीनिहाय जनगणना सुरू होणार आहे? तर 1 मार्च 2027 पासून. यानंतर मे महिन्यामध्ये देशाचा बेरोजगारी दर किती टक्के राहिलेला आहे? तर 6.9% असा राहिला आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो पुढील प्रश्न, तर IATA world air transport परिषद 2025 चे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर नवी दिल्लीमध्ये. यानंतर विद्यार्थ्यांनो, कालचा आपण शेवटचा प्रश्न पाहूया. तर कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये स्थानिकांना नोकरीमध्ये 85% आरक्षण मिळणार आहे? तर लडाख या. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे मित्रांनो, तर 2025 ते 2026 साठी भारतीय उद्योग महासंघाचे म्हणजे CII चे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, राजीव मेमाणी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राजीव मेमाणी यांनी 2025-26 या वर्षासाठी भारतीय उद्योग महासंघाचे CII अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला आहे.
यानंतर विद्यार्थ्यांनो पुढील प्रश्न आहे दुसरा, तर काळ्या हरणांच्या दुर्मिळ प्रजातींना नामशेष होण्यापासून वाचवण्यासाठी कोणत्या राज्यामध्ये काळे हरण संवर्धन संशोधन केंद्र स्थापन केले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बिहार या. कोणत्या? तर बिहार. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर काळ्या हरणांच्या दुर्मिळ प्रजातींना नामशेष होण्यापासून वाचवण्यासाठी बिहार राज्यामध्ये काळे हरण संवर्धन संशोधन केंद्र स्थापन केले जाणार आहे. तर हे केंद्र बक्सर जिल्ह्यातील नावानगर ब्लॉकमध्ये बांधले जात आहे, जे राज्यातील पहिले काळे हरण अभयारण्य देखील आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो बिहारविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर बिहारची राजधानी आहे पटना. सध्याचे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार आणि सध्याचे राज्यपाल आहेत तेथील आरिफ मोहम्मद खान. यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या राज्याने कुमारम भीमला व्याघ्र संवर्धन अभयारण्य म्हणून नुकतेच घोषित केले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तेलंगणा या. कोणत्या? तर तेलंगणा या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, तेलंगणा राज्य सरकारने अलीकडेच महाराष्ट्रातील कवल व्याघ्र प्रकल्प आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाला जोडणारा व्याघ्रमार्ग कुमार भीम संवर्धन प्रकल्प म्हणून घोषित केलेला आहे. तर कवल व्याघ्र प्रकल्प तेलंगणामध्ये गोदावरी नदीकाठी स्थित आहे आणि दख्खन द्वीपकल्प मध्य उंच प्रदेशात स्थित आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आणि छत्तीसगडमधील इंद्रावती व्याघ्र प्रकल्पाशी त्याचे पर्यावरणीय संबंध आहेत, हे लक्षात ठेवा. यानंतर पुढील चौथा प्रश्न पाहूयात आपण. तर स्पेन देशाचा सर्वात प्रतिष्ठित प्रिन्सेस ऑफ ॲस्टोरियस अवॉर्ड 2025 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सेरेना विल्यम्स यांना. कोणाला? तर सेरेना विल्यम्स यांना. यानंतर विद्यार्थ्यांनो याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर स्पेनचा प्रतिष्ठित प्रिन्सेस ऑफ ॲस्टोरियस 2025 पुरस्कार अमेरिकन टेनिसपटू सेरेना विल्यम्स यांना क्रीडा क्षेत्रातील अपूर्व कामगिरीसाठी देण्यात आलेला आहे. तर त्यांनी महिलांच्या टेनिसमध्ये क्रांती घडवून आणली असून त्यांचा प्रभाव क्रीडा जगतमध्ये आणि समाजातही प्रेरणादायी मानला जात आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे सहावा. तर महत्त्वाचा प्रश्न, सर्वांनी प्रश्नाकडे लक्ष द्या विद्यार्थ्यांनो. तर हा प्रश्न दिनविशेषवर आधारित आहे आपला. तर 6 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या ठिकाणी झाला, म्हणजेच आज? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी रायगड या ठिकाणी. कोठे? तर रायगड. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर झाला. तर रायगड हा महाराजांनी राजधानीसाठी निवडलेला किल्ला होता. तर हाच ऐतिहासिक दिवस राज्याभिषेक दिवस म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवा.
आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. तर या व्हिडिओचं लाईकचे टार्गेट आपण फक्त 200 लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 200 लाईक. तर मित्रांनो, 200 लाईक सर्वांनी प्रयत्न करा की पूर्ण होईल. आणि आपण शेवटी जे चालू घडामोडीचे प्रश्न देत असतो त्याही प्रश्नांचे उत्तर देण्याचा सर्व विद्यार्थ्यांनी पुरेपूर प्रयत्न करावा. तर चला पाहूयात पुढील प्रश्न. तर संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून नियुक्त झालेल्या शेखा नासेर अल नोवेस कोणत्या देशाच्या आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, संयुक्त अरब अमिराती या देशाच्या, म्हणजेच UAE या देशाच्या आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस म्हणून नियुक्त झालेल्या शेखा नासेर अल नोवेस या संयुक्त अरब अमिरातीच्या आहेत. आणि संयुक्त राष्ट्र जागतिक पर्यटन संघटनेविषयी देखील आपण या ठिकाणी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1975 मध्ये आणि मुख्यालय आहे मॅड्रिड स्पेनमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच प्रसिद्ध झालेल्या हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2025 मध्ये आपल्या भारताला कोणता क्रमांक देण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, आपल्या भारताला क्रमांक देण्यात आलेला आहे 10वा. कितवा? तर 10वा क्रमांक. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, 2025च्या हवामान बदल कामगिरी निर्देशांक भारत 10व्या क्रमांकावर आहे. तर 2024च्या क्रमवारीतून 2 स्थानांनी घसरलेला आहे, परंतु तरीही जागतिक स्तरावर कामगिरी करणाऱ्या पहिल्या 10 देशांमध्ये तो कायम राहिला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर ली जे म्युंग यांची खालीलपैकी कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर योग्य उत्तर ऑप्शन डी, दक्षिण कोरिया या. कोणत्या? तर दक्षिण कोरिया या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूया. तर विद्यार्थ्यांनो, लिबरल डेमोक्रेटिक पक्षाचे नेते ली जे म्युंग यांनी दक्षिण कोरियाचे 21वे राष्ट्रपती म्हणून नुकतीच शपथ घेतली आहे. तर त्यांचा कार्यकाळ एकूण 5 वर्षांचा असणार आहे आणि मार्शल लॉ लागू झाल्यानंतर माजी रूढीवादी नेते युन सुक येओल यांना पदावरून काढून टाकल्यानंतर हे मतदान झाले आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 9वा. तर महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्यावे. तर विद्यार्थ्यांनो, ऑपरेशन सिंदूरला समर्पित सिंदूर मेमोरियल पार्क खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थापन केले जाईल? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, कच्छ या ठिकाणी. कोठे? तर कच्छ. तर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ऑपरेशन सिंदूरला समर्पित सिंदूर मेमोरियल पार्क गुजरातमधील कच्छ जिल्ह्यातील मिर्झापूर गावामध्ये भुज शहराजवळ बांधले जाणार आहे. तर या उद्यानाला सिंदूरवन असे म्हटले जाईल आणि ते 8 हेक्टरमध्ये पसरलेले देखील असेल. यानंतर विद्यार्थ्यांनो 10वा प्रश्न, तर एक्स चॅट कोणाद्वारे लॉन्च करण्यात आलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, एलॉन मस्कद्वारे लॉन्च करण्यात आलेले आहे. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2 जून 2025 रोजी एलॉन मस्कने एक्स चॅटची बीटा आवृत्ती लॉन्च केली, जी व्हॉट्सॲप, टेलिग्राम आणि व्ही चॅटची स्पर्धा करण्यासाठी डिझाईन केलेली दिसून आली. तर मित्रांनो, हे एक्सला एक सुपर ॲप म्हणून स्थापित करण्याच्या योजनेचा एक भाग आहे आणि एक्स चॅटमध्ये एंड टू एंड एन्क्रिप्शन आहे, जे बिटकॉइन सारख्या तंत्रज्ञानावर आधारित आहे आणि ते रस्ट भाषेमध्ये विकसित केलेले दिसून येते. यानंतर विद्यार्थ्यांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या सर्व विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्या सर्व विद्यार्थ्यांना या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, ऑपरेशन स्पायडर वेब कोणत्या देशाने सुरू केले होते? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मित्रांनो, आपल्या 200 लाईकचं टार्गेट देखील पूर्ण करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.